मिलिंद बुद्ध विहार, जवाहरनगर, कोंडी येथे दिनांक 8 मार्च रोजी जागतिक महिला दिन समारोह आयोजित करण्यात आला. या समारोहाच्या उपस्थितीत प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते मातोश्री सावित्रीबाई फुले व मातोश्री रमाबाई आंबेडकर यांच्या प्रतिमांना दीप प्रज्वलित करून माल्यार्पण व सामुदायिक बुद्धवंदना घेण्यात आली. सलोनी बनसोड यांच्या स्वागत गीताने समारोहाची सुरुवात झाली. समारोहाच्या उद्घाटिका अय्याजी धम्मदिना यांनी वर्तमान काळात महिलांनी सामाजिक चळवळीची गतिशीलता वाढवून प्रज्ञासूर्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या भारतीय संविधानातील महिलांच्या न्याय व हक्कांना वास्तवात उतरवून महिलांच्या उत्थानासाठी काम करणे ही काळाची गरज आहे, असे विस्तृत मार्गदर्शन केले. यावेळी प्रमुख मार्गदर्शक म्हणून ज्योत्स्ना बनसोड, प्रिया शहारे, हेमा गजभिये, जयश्री बोरकर, अलका गजभिये, स्वर्णलता गजभिये इत्यादी महिला मान्यवरांनी जागतिक महिला दिनाच्या उपस्थितीत महिलांना शुभेच्छा देऊन जगातील संघर्षमय महिलांच्या त्याग, समर्पण व आंदोलन यांचा तौलनिक अभ्यास करून विस्तृत मार्गदर्शन केले. समारोहाचे संचालन प्रीती जीवने तर प्रास्ताविका सुजाता चव्हाण व आभार रीता बौद्ध यांनी केले. समारोह यशस्वी पार पाडण्यासाठी रमाई महिला मंडळाच्या माधुरी बागडे, नम्रता बागडे, कुंदा शहारे, वर्षा मेश्राम, वैशाली नागदेवे, उर्वशी लाल व मिलिंद बुद्ध विहार समितीचे पदाधिकारी उपस्थित होते. नम्रता बागडे, तालुका प्रतिनिधी, भंडारा.
जवाहरनगर म्हटलं की ती असते. प्रत्येकाच्या म्हणजे कुठेही कोणाचे प्रॉब्लेम पण आले, डोमेस्टिक व्हायलन्सचे केसेस असतील, कुठले कार्यक्रम असतील, आम्हाला न सांगता चालले जायचे की काही नाही, म्हणजे आम्हाला माहीत पण असायचं नाही, ती सॉल्व्ह करून येत होती. तर मला तिची आठवण आली आणि म्हणून मी त्याच कारणामुळे मी ताईला, रीता वहिनीला म्हणू शकले नाही की मी येत नाही, कारण मला तुम्हाला सर्वांना भेटायचं होतं, तो आनंद परत घ्यायचा होता, सर्वांना एकत्र भेटायचं होतं. आमची वर्षा पण इथे बसलेली आहे, निशा नाही आहे कार्यक्रमामध्ये तिच्या प्रकृतीबाई. तर तुम्हाला सर्वांना भेटून खरंच मला आनंद झाला. जागतिक महिला दिनाच्या दिवशी आपण खरंच हा विचार करायला पाहिजे. आता जयश्रीताई पण बोलल्या, गजबे मॅडम पण बोलल्या की जे समाजाचं विकृतीकरण झालेलं आहे यावर आपण जस्ट चर्चा करू. मी काही खूप मोठी वक्ता नाही, खूप मोठी अभ्यासक नाही, खूप मोठी विचारवंत नाही, पण जे जे मला समजलं, जे जे मला समजते, पटलेलं आहे ते मी तुमच्याशी शेअर करणार आहे, आपण चर्चा करणार आहोत. तर या दिवशी आपण विचार करायला पाहिजे की फार पूर्वी, म्हणजे आता तुम्हाला वर्ष माहिती आहे, फार पूर्वी ज्या स्त्रिया होत्या, एक तर आपल्याला वर्णव्यवस्था माहिती आहे, ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र आणि अतिशूद्र, त्याच्या खाली परत एक वर्णव्यवस्था आहे, ती कोणती? ती कोणती? स्त्री. म्हणजे
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra Live News. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.